नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये बालभारती इयत्ता चौथी भाग 4मधला आज आपण एक अपूर्व सोहळा हा पाठ पाहणार आहोत. पाठाचे नाव आहे एक अपूर्व सोहळा. राज्याभिषेक का केला? शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक का केला? रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली, पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि चातुर्याने पार पडले. बाजीप्रभू, मुरारबाजी, तानाजी इत्यादींनी स्वराज्यासाठी लढता लढता आपले प्राण वेचले. शेवटी स्वराज्य हे उभे राहिले, शत्रूवर वचक बसला. तर मुलांनो, शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करण्यासाठी बाजीप्रभू, मुरारबाजी आणि तानाजी इत्यादी मावळ्यांनी मदत केली होती. या स्वराज्याला सर्व राजे राजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना आखली. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. स्वराज्य निर्माण झाले हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी केले नाही, तर हे सर्व त्यांनी केलं होतं स्वराज्य भक्कम करण्यासाठी. तर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक का केला किंवा का करून घेण्याचे योजिले? तर या स्वराज्याला सर्व राजे राजवाड्यांनी मान्यता द्यावी आणि सर्व जगाला कळावे की हे स्वराज्य निर्माण झाले आहे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेतला. स्वराज्याची राजधानी. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. का बरं निवड केली असेल? तर रायगड हा एक मजबूत किल्ला होता आणि रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणेही सोपे होते. शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते. चिपळूणला जाऊन शिवरायांनी आपल्या सैन्याची पाहणी केली. प्रतापगडाच्या भवानी देवीचे दर्शन केले. तिला भक्तिभावाने सोन्याचे छत्र अर्पण केले. पुढे पाहूया आपण की समारंभाची तयारी. हे बघा, आपणही आपल्या घरामध्ये एखादा कार्यक्रम असेल, समारंभ असेल तर त्याची तयारी आपण करतो. त्याचप्रमाणे शिवरायांनी राज्याभिषेकाची तयारी कोणत्या प्रकारे केली किंवा कशी केली, आता हे आपण पुढे पाठामध्ये पाहणार आहोत. समारंभाची तयारी. शिवरायांनी नंतर सोन्याचे सिंहासन तयार करून घेतले. त्याला मौल्यवान रत्ने जडवली. त्यावर शुभ्र छत्र बसवले. राजेराजवाडे, विद्वान ब्राह्मण व हाताखालचे सरदार, कामगार यांना आमंत्रणे गेली. राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी काशीहून गागाभट्ट आले होते. गागाभट्टांचे घराणे मूळ पैठणचे, पण काशीमध्ये स्थायिक झालेले ते थोर पंडित होते. तर गागाभट्ट हे कोण होते? तर एक थोर पंडित होते. काशी क्षेत्रात त्यांना फार मोठा मान होता. सर्वत्र त्यांची कीर्ती पसरली होती आणि शिवरायांचा राज्याभिषेक करण्यासाठी गागाभट्टांना बोलवण्यात आलं होतं. शिवरायांनी राज्याभिषेकाची तयारी यथासांग केली. सप्तगंगा आणि समुद्र यांचे जल आणण्यासाठी माणसे गेली. रायगडावर सुमारे 50,000 माणसे जमली होती. त्यांच्यासाठी जिकडे तिकडे तंबू, डेरे, राहुट्या इत्यादींची गर्दी झाली होती. मुलांनो, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी 50,000 लोक आले होते. आता राज्याभिषेकाचा सोहळा. आता सर्व तयारी झालेली आहे. आता राज्याभिषेक करण्याची वेळ आलेली आहे. तर राज्याभिषेकाचा दिवस उजळला. महामंगल दिवस होता तो. वाद्य वाजू लागली, गवई गाणे म्हणू लागले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. त्यांच्यावर छत्र चामरे धरण्यात आली. तूप, दही, मध यांचे कलश पुरोहितांच्या हातात होते. गागाभट्ट यांच्या हातात सोन्याची घागर होती. कशाची घागर होती? सोन्याची घागर होती. आणि तिच्यामध्ये गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या 7 नद्यांचे पाणी होते आणि समुद्राचेही पाणी त्या घागरीमध्ये भरलेले होते. तर अशी ही 7 नद्या आणि समुद्राच्या पाण्याने भरलेली ही सोन्याची घागर गागाभट्टांनी काय केली? ती सोन्याची घागर शिवरायांच्या डोक्यावर धरली व ते मंत्र म्हणू लागले. आणि घागरीला किती छिद्र पाडली होती मुलांना माहिती आहे का? तर सोन्याच्या घागरीला 100 छिद्र पाडून शिवरायांचा जलाभिषेक झाला. मग शिवराय उठले आणि जिजामातांच्या पाया पडले. जिजामाता म्हणजे कोण? शिवाजी महाराजांच्या आई. मग शिवाजी महाराज उठले आणि जिजामाता यांच्या पाया पडले. मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले. हे बघा शिवाजी महाराजांचे सोन्याचे सिंहासन. हे बघा या ठिकाणी कोण बसलेले आहेत? मासाहेब. आणि त्यांच्या बाजूला कोण बसलेले आहेत? शंभूराजे आणि सोयराबाई. आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडलेला आहे. चला तर आता आपण पुढे पाहूया.
मग जिजामाता यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी केलेल्या 30 वर्षाच्या कष्टांचे आज चीज झाले. शिवबाच्या जन्माआधीपासून त्या माऊलीने मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले होते. म्हणजे जिजामाता यांनी जे स्वप्न पाहिलं होतं स्वराज्य स्थापनेचे, ते शिवाजी महाराजांनी सत्यात उतरवले होते. या आनंदामुळे जिजामाता यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. हे आनंदाश्रू होते. आईचा आनंद अश्रूवाटे बाहेर पडला. शिवरायही गहिवरले. धन्य मासाहेब, धन्य शिवराय. मासाहेबांच्या भेटीनंतर महाराज सिंहासनावर बसले. सिंहासन कशाचे होते? सोन्याचे. त्यांच्याजवळ महाराणी सोयराबाई व युवराज संभाजीराजे बसले. अष्टप्रधान त्यांच्या दोन्ही बाजूंना उभे राहिले. गागाभट्टांनी सोन्या मोत्यांच्या झालरीचे छत्र महाराजांच्या डोक्यावर धरले आणि ते मोठ्याने म्हणले, क्षत्रिय कुलावंतसह सिंहासनाधीश्वर श्री शिवछत्रपती यांचा विजय असो. सर्वांनी जय जयकार केला. गडावर तोफा झाल्या. सर्व महाराष्ट्रावर शिवरायांचा राज्य जय जयकार झाला. अशा प्रकारे सन 1674मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि त्या सालापासून शिवरायांनी राज्याभिषेक हा शक सुरू केला. शिवाजी महाराज शककर्ते झाले. त्यांनी आपली स्वतंत्र नाणी पाडली आणि निरनिराळ्या देशांचे वकील या समारंभास हजर होते. इंग्रजांनी ॲक्सिझेंडन नावाचा आपला वकील नजराणा घेऊन पाठवला होता. हा सोहळा पाहण्यासाठी दूरदूरचे प्रजाजनही जमले होते. शिवरायांच्या राज्याभिषेकाची हकीकत सर्व जगाला समजली. शिवरायांची कीर्ती सर्वत्र पसरली. अशा प्रकारे हा पाठ आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. एक अपूर्व सोहळा. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. तर मुलांनो, या ठिकाणी तुम्हाला या पाठावर आधारित स्वाध्याय दिलेला आहे. हा गृहपाठ तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा. शिवरायांनी राजधानीसाठी डॅश डॅश निवड केली. कोणाची केली होती? रायगडाची. हे बघा, इथं आहे त्याचा प्रश्न. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. चला, पुढची रिकामी जागा आहे. शिवरायांचा राज्याभिषेक सन डॅश डॅशमध्ये झाला. हे बघा, या ठिकाणी दिलेला आहे की शिवरायांचा राज्याभिषेक कधी झाला होता? 1674मध्ये. तर इथंही उत्तर दिलेलं आहे तुम्हाला 1674. तर आता एका वाक्यात उत्तरे. सोन्याच्या घागरीत कोणत्या कोणत्या नदीचे पाणी भरले होते? हे बघा, याचं उत्तर इथंच आहे. कुठे आहे? त्यामध्ये गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा आणि कावेरी या 7 नद्यांचे पाणी होते.
शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला होता? हे बघा, त्याचं उत्तर इथंच आहे. राज्याभिषेक हा शक सुरू केला. समजलं? चला तर आता 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.